जे तुकाराम गुरुजी गोशाळा शिवदऱ्यामध्ये आहे, ते गेल्या 7-8 वर्षापासून तिथं गोशाळा आहे आणि ते एक शिक्षक आम्हाला ते प्रामाणिक शिक्षक शिकवत होते. ते एकदम चांगल्या माणसं आहेत ते शिक्षक. आणि ते जी नाव दिलेलं आहे त्या नावाप्रमाणे गोशाळा तिथं दिसून येत नाही. तर त्या गोशाळेमध्ये गेल्यानंतर फक्त ना फक्त जर्शा गाई फक्त 5 त्या गोशाळेमध्ये सोडलेल्या आहेत व त्या 8 दिवसापूर्वीच फक्त सोडलेल्या आहेत, असं ते जी गुरचारी सांभाळतात तर त्यांचं म्हणणं आहे. मग ते जे गोशाळेला अनुदान येत आहे त्या गोशाळेचे अनुदान वर्षाची वर्षाला जे उचलतात, तर हे गोरक्षक आहेत का, असा माझा सवाल आहे. मग ह्या गोरक्षाने जे बीड शहरामधून फक्त ना फक्त 4 किलोमीटर जवळपास शिवदारा या इथं गोशाळा आहे. ह्या नगर परिषदमधील जनावरं जे मोकाट आहेत ह्या जनावराची त्या गोशाळेमध्ये नेऊन नगर परिषदने त्या सहकार्य करावे.
गौशाला है इसके सामने, जानवर के सामने कुछ ना ना वो तो खुद ही मालूम है।